नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथील राष्ट्रवादीचे खंदे समर्थक माननीय जयंत पाटील साहेब तसेच माननीय मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर यांचे खंदे समर्थक, सामाजिक कार्यकर्ते, चांदबी निराधार व दिव्यांग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, ज्यांना निराधारांचे आधार म्हटले जाते असे शब्बीर भैया मुल्ला यांचा वाढदिवस संपन्न झाला. हा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी पूरग्रस्त बाधित निराधार महिलांना किट वाटप करण्यात आले. वाढदिवसासाठी अनेक मान्यवर नेते मंडळी उपस्थित होते. याप्रसंगी मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी केक कापून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक श्री बाळासाहेब होनमोरे, मिरज तालुका अध्यक्ष श्री भास्कर शिंदे, मिरज मार्केट कमिटीचे सभापती बापूसाहेब बुरशे, मिरज विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष प्रमोद इनामदार, युवक अध्यक्ष प्रणव पाटील, महिला अध्यक्ष स्मिताताई पाटील, युवती अध्यक्षा धनश्री कदम, जुबेदा भाभी मुजावर, कौसर सनदी, सुरेखा सातपुते, सुरेश कोळेकर, बाळू अण्णा नलवडे, प्रदीप सावंत, अण्णासाहेब खोत, उत्तम आबा कांबळे, पृथ्वीराज सावंत, नावेद मुलानी, शशिकांत पाटील, शरद सूर्यवंशी, संदीप भाऊ जाधव, बाबासाहेब शेळके, बाबुराव गुरव, प्रकाश उमासे, सुनील पाटील, संतोष कोळी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय शब्बीर भैया मुल्ला यांनी राष्ट्रवादी पक्षांतर्गत काम करत असताना त्यांचा वाढदिवस नेहमी सामाजिक उपक्रमांनी केला आहे. यामध्ये त्यांनी मागील वाढदिवसात रुग्णवाहिकेचे लोकार्पण माननीय जयंत पाटील साहेब यांच्या हस्ते केले होते. तसेच निराधार दिव्यांगांना पंढरपूर दर्शन घडवले होते. तसेच पेन्शन संदर्भातील सर्व कामे त्यांनी आजपर्यंत केली आहेत. कोरोना काळातसुद्धा त्यांनी मोलाचे योगदान दिले आहे. यासह आरोग्य क्षेत्रातील कोणालाही मदत हवी असेल तर ते नेहमी पुढे असतात. असे अनेक सामाजिक उपक्रम मिरज तालुक्यात राबवणारा एक राष्ट्रवादीचा सच्चा कार्यकर्ता माननीय शब्बीर भैया मुल्ला यांचा वाढदिवस 7 ऑगस्ट रोजी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. शब्बीर भैया मुल्ला, तुमच्या या कार्याला आमच्याकडून लाख लाख शुभेच्छा.